केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. देशाचे नेते माननीय खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली मणिपूरपासून निघालेली भारत जोडो न्याय यात्रा सहा हजार सातशे किलोमीटरचे अंतर पार करून मुंबईमध्ये दाखल होत आहे. यात्रेची सांगता सभा मुंबईमध्ये होणार आहे. या प्रवासात राहुलजी गांधी यांनी देशातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, असे मत माजी मंत्री वर्षाताई गायकवाड यांनी व्यक्त केले आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत चार हजार किलोमीटरची भारत जोडो ही यात्रा पूर्ण झाल्यानंतर सर्वांना प्रेम देण्याचं, सर्वांना त्या ठिकाणी जोडण्याचं काम आदरणीय नेते राहुल गांधीजींच्या माध्यमातून झालं. आता मणिपूरपासून ते मुंबईपर्यंत जवळपास सात हजार सातशे किलोमीटर एवढं अंतर कापून ही यात्रा मुंबईला येणार. भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून सातत्याने राहुलजींनी युवकांना न्याय देण्याची बाबत केलेली आहे, महिलांना न्याय संदर्भात देण्यात बोललेलं आहे, किसानांना न्याय संदर्भात देण्यात बोललेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही न्याय यात्रा आता मुंबईमध्ये येत आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या न्यायाच्या हक्कासाठी सुद्धा ही यात्रा आतमध्ये राहुल गांधीजी बोलणार आहेत. माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आज राष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर देशाचं संविधान, देशाची लोकशाही आणि राष्ट्र कसं टिकेल ही महत्त्वपूर्ण गोष्ट आता निर्माण झालेली आहे. ज्या तऱ्हेने भाजपाची दडपशाही आहे, हिटलरशाही आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सत्तेचा गैरवापर सुरू आहे, अशा वेळेला भारत जोडो न्याय यात्रा ही मुंबई येत आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की सोळा तारखेला जेव्हा ही यात्रा मुंबईमध्ये येईल, आपल्याला माहिती आहे की मुलुंडच्या चेक नाक्यापासून एल बी एस मार्गाने ही यात्रा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीवर जाईल, बाबासाहेबांना त्या ठिकाणी अभिवादन करेल आणि ह्या यात्रेचा त्या ठिकाणी समापन होईल. दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला जे आहे ती मोठी एक ऐतिहासिक अशी विशाल सभा इंडिया आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्याला स्वराज्य आणि स्वातंत्र्य याची परिभाषा काय असते हे आपल्याला सगळ्यांना शिकवण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आणि अभिवादन करून ही इंडिया अलायन्सची जाहीर सभा, ऐतिहासिक सभा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते की आपण या सभेत यावं.
सभेत येऊन एकजुटीचं, एक दिलाचं आणि भारताचं जे आपल्या सगळ्यांचं स्वप्न एकत्र राहण्याचं अखंड ते पूर्ण करण्यासाठी सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावे हे आवाहन करण्यासाठी आज मी आपल्या सगळ्यांशी संवाद केलेला आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगते की आपण सगळ्यांनी सतरा तारखेला यावं आणि भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून मुंबईकरांचा आवाज, महाराष्ट्राचा आवाज जो ह्या सीमापलीकडे नेऊन दिल्लीमध्ये सत्तांतर करणारा आवाज आहे तो घेऊन जावा. सर्वांना माझा धन्यवाद आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.